कसं काय मंडळी, हे बघा भोपळ्याच्या घाऱ्या एकदम चविष्ट गोड अशा मस्तपैकी बनवल्या. चला तर मग बघूयात कशा बनवल्या. सगळ्यात आधी घ्या एक वाटी गव्हाचे पीठ, त्याच्यानंतर न घ्यायचे आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ क्रिस्पीनेस येण्यासाठी. त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं एक चमचा खसखस, त्याच्यानंतर ना आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा मीठ बरं का. त्याच्यानंतर ना अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर आपल्याला भोपळा घ्यायचा आहे, कापून वगैरे व्यवस्थित धुवून घ्या छानपैकी. त्यानंतर ना एक वाटी गूळ घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला सेटअप सगळा तयार आहे. आता चला आपण सुरू करूयात. सगळ्यात आधी आपल्याला कुकरमध्ये भोपळा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना आपण गूळ घ्यायचा आहे, एक वाटी पूर्ण त्यात टाकून घ्यायचा आहे आणि ॲज it is आहे तसा कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा. मस्तपैकी झाकण वगैरे लावून गॅस चालू करायचा. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही एक टाकायचं नाही. भोपळ्यात वगैरे गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आणि आपण एक दहा मिनिटानंतर ना बघूयात. हे छान पद्धतीने असं शिजलंय, पाणी पूर्णपणे सुटलंय. आपण त्याला चेंगरून घेऊयात, मस्तपैकी त्याला बारीक असं करूयात. आणि तुम्ही कापून भोपळा टाकायच्या ऐवजी खिसून पण टाकू शकता तुमच्या इच्छेनुसार. हे बघा आपलं आता हे असं पाकसारखं तयार झालंय. आता ते आपण पिठामध्ये छानपैकी टाकून घेऊयात. सगळं एकदम गरम गरम असं असतं, त्यामुळे चमच्याचा वापर करा. त्यानंतर न पीठ आपण आता कालून घेऊयात. त्याच्या अगोदर आपण टाकूयात त्यामध्ये एक आपलं तांदूळ, तांदळाचं पीठ, त्यानंतर न खसखस आणि त्याच्यानंतर न आपण टाकूयात मीठ. जे आपण तीन वस्तू घेतल्या होत्या ते तिन्ही टाकल्यात आणि चमच्याने त्याला मिक्स करूयात. हे गरम असल्यामुळे डायरेक्ट हात नाही घालायचा, सुरुवातीला चमच्याने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये ॲडिशनल पाणी काय टाकायचं नाही. ॲडिशनल पाणी टाकलं तर गोडवा त्याचा कमी होतो, त्यामुळे जर गरज वाटलीच पाणी टाकायची तर मग तुम्ही कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्याचाच पाकमध्ये थोडं मिक्स करू शकता किंवा मग गुळाचं पाणी तुम्ही वापरू शकता, जेणेकरून गोडवा तसाच राहील. आता आपण असं छान पद्धतीने पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर ना आता आपण आपण त्याचे छोटे छोटे गोळे काढायचे आहेत. त्याच्या आधी आपण कढईमध्ये तेल घेऊन गॅसवर ठेवूयात. तेल थोडा वेळ आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. त्याच्या आपण पुऱ्या बनवणार आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय, आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका. आपल्या चॅनलवर भरपूर अजून व्हिडिओ आहेत खाण्याबाबत. हे बघा आपले सगळे गोळे आता घेऊन तयार झालेले आहेत. आता आपण त्याला पुरीच्या आकाराचं लाटून घेऊयात. असे एक एक गोळे आपण लाटून घेऊयात. तर याच्यामध्ये आपले एक वीस ते पंचवीस गोळे तयार होतात एवढ्यामध्ये. तर हे तुम्ही सहा सात दिवस आरामशीर खाऊ शकता. आपलं कापण्यासारखीच याची चव लागते एकदम छान असं, आणि खास करून लहान मुलांना तर जास्त आवडते. छानपैकी आपण आता तळून घेऊयात. पुरी जसं आपण तळतो तशा ह्याच्या तळून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा मस्तपैकी आता आपण तळून घेऊयात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, एकदा चेक करा तुम्ही सबस्क्राईब केलंय का, आणि बेल आयकॉन पण दाबून घ्या जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. हे बघा आता छानपैकी असं तळून आपल्याला प्रिपेअर करायचं आहे त्याला. तर उलटं करून पण तळून घेऊयात. थोड्या वेळाने त्याचा रंग असा लाल बुंद थोडा लालसर होईल. छान अशा आता तयार झालेल्या आहेत. आता आपण त्याला काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या पण त्याच्या तळून घेऊयात. आपण असे मस्तपैकी हे भोपळ्याच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये मस्त त्याला ठेवून घेऊयात. खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. खास करून लहान लहान पोरांना मुलांना खूप आवडतात ह्या. गोड अशी चव असते, त्यात गूळ असल्यामुळं पौष्टिक पण असतं, तब्येतीला पण चांगलं आहे. आणि आपलं फायनल प्रोडक्ट अशा पद्धतीने तयार झालं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनलवरती इतर व्हिडिओ अजून आहेत त्या पण तुम्ही चेक करायला काय विसरू नका. कसं तुम्ही पण एकदम ट्राय करा, खात राहा, मस्तपैकी घरातल्यांना खायला घाला. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.